माझं नाव निधी सुजय रहाणे आहे. मी संस्कृती स्कूल वाघोलीमध्ये शिकते. मी तिसरीत आहे. मी मी द द्वितीय गटातनं बोलते. ध्यायतो विषयान् पुंसः सङ्गस्तेषु विजायते, सङ्गात् संजायते कामः, कामात् क्रोधोऽभिजायते, क्रोधात् भवति सम्मोहः, सम्मोहात् स्मृतिविभ्रमः. या श्लोकांमध्ये काम, क्रोध, मोह, मद, मत्सर असे असे षट्रिपूमुळे मानवाची अधोगतीला कशी वाटचाल होते हे भगवंतांनी सांगितले आहे. मानव हा विचार आणि विवेकी आहे असे आपण म्हणतो, पण आसक्ती, इच्छा आणि मोह याचा एक उत्तम उदाहरण. एका जंगलात एक शिकारी शिकार शोधत असतो. त्याला एक वाघ पळताना दिसतो. तो घाबरून एक झाडावर चढून बसतो. तिकडे पहिल्यापासूनच एक अस्वल घाबरून चढलेला असतो. तिकडे वाघ येऊन तो अस्वलाला बोलतो की तू त्या तू तू त्या माणसाला खाली ढकलून टाक, मी त्याला खातो आणि निघून जातो. पण तो अस्वल त्या माणसाला नाही ढकलत. थोड्या वेळाने त्या अस्वलाला झोप लागते आणि तो वाघ त्या माणसाला बोलतो की तू त्या तू त्या अस्वलाला खाली ढकलून टाक, मी त्याला खातो आणि निघून जातो. तो माणूस त्या अस्वलाला ढ ढकलतो आणि तो अस्वल एक झाडाच्या फांदीवर अडकतो. तो वाघ त्या अस्वलाला बोलतो की बघ, ते माणसं किती स्वार्थी आहेत. मग तो अस मग त्या अस्वलाला खूप क्रोध येतो, कारण की त्या त्या माणसाने त्याला ढकललं. तो झाडावर चढून त्या माणसाला मारतो. तिकडे खाली वाघ कंटाळून निघून जातो आणि त्या झाडावर तो माणूस आणि तो अस्वल दोघंही मरतात. The moral of the story हे आहे की काम, क्रोध, मोह, मद, मत्सर असे षट्रिपूमुळे मानवाची अधोगतीला कशी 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 मानवाचा नाश होतो हे भगवंतांनी सांगितले आहे. धन्यवाद.